नमस्कार मित्रांनो, आज आपण गावरान शेळीपालन का ह्या विषयावर बोलणार आहे. कसं आहे, आपण कमीत कमी एक दोन वर्ष झाले ह्या शेळ्या घेतल्या त्या, एकदासुद्धा ह्यातली म्हणजे एका शेळीला आपल्याला लय झालं तर एक दोनशे ते तीनशे रुपये खर्च आला असेल, म्हणजे दवाखान्याचा. तर गावरान शेळ्या कसं आहे, आजारी अजिबात पडत नाही शेळ्या, तेवढाच किरकोळ कधी ताप आला काय झालं तेवढंच. ते दुसऱ्या शेळ्या जर कुठल्या गेल्या तर ते जागेवर शेळ्या मरतात. आपण वीस हजाराची तीस हजाराची चाळीस हजार रुपये शेळ्या आणणार कुठली तरी वेगळ्या जातीची, बिट्टल म्हणा कुठली म्हणा, ते आपल्याकडे लगेच सूट होत नाही. आणि हे कसं आहे, आता सुरुवात केली मग त्यामुळे सुरुवात करतानाही आपण कधी पण गावरान शेळीपासूनच केली पाहिजे. परत तुम्ही तुम्हाला कुठली बिटल घेऊ शकताय. परत आपल्याला हे नवीन काटेवाडी एक गुजरातमधनं शेळ्या आल्या त्या आपल्या बऱ्यापैकी, ते आणू शकताय. तर आपण पण एक काटेवाडी शेळी आणणार बरं का, चाळीसगावमधनं तिथनं एक आपण दोन शेळ्या काटेवाडी मी आणणार, आता पुढच्या महिन्यात आणणार आहे. एक सतरा अठरा ते वीसच्या आसपास किंमत आहे काय एका शेळीची. तर आपली गावरानची बोकडंसुद्धा बिटल क्रॉस केल्यावर काय म्हणजे अशी बारीक होत नाही ती. बघा कसा तीन महिन्याचा आपला बोकड आहे फक्त बिटल क्रॉसचा. गावरानला बिटल किंवा काटेवाडीला बिटल इथनं पुढं करणार मी. हे आपले प्युअर गावरानचे पाट आहे बघा, पंधरा दिवसाचे पाट आहे आणि एक न एकदम एक नंबर. या बाग आता ह्या वर्षी काढणार आहे मी, ही आपला जुना प्लॉट आहे ह्यो. मग त्यामुळे ह्यात हे असं मग बागाच्या जुन्या हे काड्या छाटून टाकतो त्यासनी, रोज जरा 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 छाटून करायची मोकळी. परत मार्चमध्ये नवीन लागण करायची. आता ही एक पाट आहे बघा, ही एकदमच लंगडायला, कशाने लंगडायला काही कळेना ते. आणि हे बघा, ह्याला म्हणायचं गावरान घोडा.
अशी शेळी झालं तर कशाला तुम्हाला वेगळी शेळी लागते. तीच पाट आहे गेल्या वर्षीची, गेल्या येताची. म्हणजे सांगायचं एवढंच आहे की गावरान सुरुवात करताना कधी पण गावरान शेळीपासून करा तुम्ही. डायरेक्टच जाऊन ते बिटल परत बोर ह्याच्यापासून सुरुवात करताना कधी पण एकदम करू नका अशी, का तर त्याचा तोटा आपल्याला सोसणार पण नाही. ते काय जात बाद आहे असं मला म्हणायचं नाही, पण आपल्याला पहिल्यांदा नसतो आहे अनुभव. आणि ह्या गावरानपासूनच आपण कसं आहे, जरी यात काय झालं तरी जास्तीत जास्त पाच हजार, सहा हजार, दहा हजार ह्याच्यावर काही आपलं नुकसान होत नाही. तसं त्यात नुकसान म्हणजे लई आहे त्यात. अशा जर तुम्ही गावरान शेळ्या निवडून म्हणजे खरेदी केल्या तर हे बघा आपली पहिल्या आताचीच पाट आहे. आत्ता दुसऱ्यांदा लागून एक महिना दीड महिना झाला याला. अशा शेळ्या जर तुम्ही घेतल्या तर काय अडचण नाही गावरान शेळी पालन करायला. आता येऊन ह्याला कमीत कमी सात आठ महिने झाले ते आपण ह्याची बोकडी विकून दोन महिने झाले ते, तरी पण शेळी अजून सकाळी अर्धा लिटर दूध देते पहिला रो. मग तिसऱ्या चौथ्या याच्याला किती दूध देईल बघा शेळी. मग गावरान शेळी जर असं दूध देत असेल आणि अशी जर तिची म्हणजे पहिल्या हातालाच अशी एवढी क्वालिटी होत असेल तयार, तर मला वाटत नाही दुसऱ्या कुठल्या जातीकडे आपल्याला वळायची गरज आहे. तर अशा प्रकारे गावरान शेळीपालनच सगळ्यात बेस्ट असं मला वाटतंय. त्यामुळं शेतकऱ्यांनी सुरुवात करताना कधी पण गावरान शेळी शेळीपालनापासून करावं, पण निवडताना शेळ्या चांगल्या घ्यायच्या, बारीक ही अशी शेळी अजिबात घ्यायची नाही. ती सु शेळी स्वतः एक लिटर दीड लिटर दूध देऊ शकते आपल्यापाशी. आणि दवाखान्याचा खर्च तर एकदम झिरोच झिरोच म्हणा. त्यातली एक शेळी फक्त आपली आजारी पडली होती गेल्या वर्षी, तिला एक तीनशे रुपये खर्च फक्त आला होता आपला. ते सोडून दुसरा एक रुपयाचा सुद्धा आपल्या ह्या शेळ्यासनी दवाखान्याचा म्हणून खर्च झाला नाही आजपर्यंत.
त्यामुळं मला तर वाटतं की गावरानच शेळी म्हणजे शेळीपालन करायला एक नंबर आहे. पिल्ले जर चांगली सांभाळली तर तुमची पाच सहा महिन्यात दहा हजार, अकरा हजार, बारा हजारला सुद्धा पिल्ले जाऊ शकते त्याची. अजून काय किती काय पाहिजे मग? तर अशा प्रकारे माझं तर मत आहे की शेतकऱ्यांनी गावरान शेळी पालनच हे म्हणजे करण्यासाठी योग्य आहे. आणि आता ज्यांना नवीन चालू करायचं त्यांनी तर गाव गावरान शेळीपासून सुरुवात करावी. धन्यवाद मित्रांनो, परत भेटू अशाच एका नवीन विषयावर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.